डांबरामध्ये अडकलेल्या घोणस जातीच्या सापाला ॲनिमल राहत आणि प्राणी मित्रांनी दिले जीवदान. दिनांक 6 मे 2025 रोजी सांगलीमधील कोल्हापूर रोडजवळील आकाशवाणी येथे रस्त्याच्या कडेला रस्ता दुरुस्त करून निष्काळजीपणे टाकलेल्या डांबरामध्ये एक साप अडकल्याची माहिती तेथील काही जागरूक नागरिकांनी प्राणीमित्र मंदार शिंपी आणि राकेश तळेकर यांना दिली. तत्काळ या दोघांनी घटनास्थळी धाव घेत जागेवर जाऊन पाहणी केली असता तो साप घोणस जातीचा अत्यंत विषारी असा होता. तो साप तोंडापासून ते शेवटच्या शेपटीपर्यंत डांबरामध्ये अडकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. प्राणीमित्र मंदार शिंपी यांनी डांबरामध्ये अडकलेल्या सापाला काढण्याचा प्रयत्न केला, पण या सापाला तोंडापासून ते शेपटीपर्यंत संपूर्ण डांबरात अडकलेला असल्यामुळे त्याला त्यातून सहज बाहेर काढणे हे अशक्य झाले. म्हणून त्यांनी मदतीसाठी ॲनिमल राहतमध्ये कार्यरत असणारे प्राणीमित्र कौस्तुभ पोळ यांना संपर्क केला आणि सर्व परिस्थिती त्यांनी त्यांना सांगितली. घोणस साप अत्यंत विषारी असल्याने या परिस्थितीतून तसेच त्याला वाचवणे हे अशक्य होते, म्हणून काही वेळासाठी त्याला बेशुद्ध करण्यासाठी भुलीचे इंजेक्शन देण्याचे या सर्वांनी ठरवले. ॲनिमल राहतच्या पशुवैद्यकीय राकेश चितोरा यांच्या मार्गदर्शनाखाली सापाला बेशुद्ध करण्यात आले आणि सापाला डांबरातून सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, प्रसाद सूर्यवंशी आणि प्राणीमित्र मंदार शिंपी यांनी धडपड सुरू केली. डांबरामधून सापाला वेगळे करणे अत्यंत अवघड असे होते. त्यात साप विषारी, त्याच्या जबड्याजवळील विष दातापासून सुरक्षित राहण्यासाठी योग्य ती काळजी घेण्यात आली. डांबर आणि साप वेगळे करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर करण्यात आला. सलग 3 तास प्रयत्न केल्यानंतर सापाला सुखरूप आणि कोणत्याही इजा न करता वाचवण्यामध्ये यांना सर्वांना यश आले. घोणस सापाला गरजेनुसार उपचार, विश्रांती देऊन शुद्धीवर आल्यानंतर तो व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यानंतरच सापाला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले.